मंदिराचे पावित्र्य जपणे आणि आपल्या महान भारतीय संस्कृती प्रसार होण्यासाठी पुणे जिल्ह्यातील ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र भीमाशंकर यासह 71 मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे महाराष्ट्रातील सुमारे 528 मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू झालेली आहे, अशी माहिती महाराष्ट्र मंदिर महासंघाचे राज्य समन्वयक सुनील घनवट यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या पत्रकार परिषदेसाठी हिंदू जनजागरण समितीचे पुणे जिल्हा समन्वयक पराग गोखले, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे पुणे जिल्हा निमंत्रक हरिभक्तीपरायण चोरगे महाराज, ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिराच्या विश्वस्त श्रीमती संगीता ठकार, कडेपठार खंडोबा मंदिर देवस्थानचे विश्वस्त अधिवक्ता मंगेश जेजुरीकर, चतुर्शृंगी देवस्थानचे नंदकुमार अनगळ, हडपसर येथील तुकाई देवस्थानचे सचिव सागर तुपे आदी उपस्थित होते. घनवट म्हणाले, पुण्याप्रमाणे यापूर्वीच नागपूर, अमरावती, जळगाव, अहिल्यानगर, मुंबई, ठाणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, कोल्हापूर यासारख्या अनेक जिल्ह्यातील मंदिरांमध्ये ही वस्त्रसंहिता लागू करण्यात आलेली आहे. मंदिर महासंघाच्या प्रयत्नांचे स्वागत होत असून केवळ महाराष्ट्रच नव्हे, कर्नाटक, उत्तराखंड, उत्तर प्रदेश तसेच देशभरातील अनेक राज्यांमध्ये आणि विदेशातील मंदिरांमध्येही वस्त्रसंहिता लागू करण्याचा स्तुत्य निर्णय तेथील विश्वस्तांकडून उत्स्फूर्तपणे घेतला जात आहे. घनवट पुढे म्हणाले, 5 फेब्रुवारी 2023 या दिवशी महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेमध्ये महाराष्ट्र मंदिर महासंघाची स्थापना करण्यात आल्यानंतर महासंघाचे कार्य उत्तरोत्तर वाढत आहे. श्री तुळजापूर मंदिरात वस्त्रसंहिता लागू करण्यासाठी विरोध झाला, मात्र त्यानंतर महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यात 528 मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू करण्यात आली. मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू झाली की काही पुरोगामी आधुनिकतावादी हे कसे चुकीचे आहे यासाठी टाहो फोडतात, समाजात संस्कृतीविषयी चुकीचे विचार पोहोचवतात. परंतु मंदिरांमध्ये देवाच्या दर्शनासाठी तोकड्या वस्त्रांमध्ये किंवा परंपराहीन वेशभूषेत जाणे हे व्यक्ती स्वातंत्र्य असू शकत नाही. प्रत्येकाला आपल्या घरी आणि सार्वजनिक ठिकाणी तोकडे कपडे घालावेत याचे व्यक्ती स्वातंत्र्य आहे. मात्र मंदिर हे धार्मिक स्थळ आहे, तेथे धार्मिकतेला अनुसरूनच आचरण व्हायला हवे. तेथे व्यक्ती स्वातंत्र्य नव्हे तर धर्माचरणाला महत्त्व आहे. मंदिर विश्वस्तांनी या सर्वांचा अतिशय चांगला विचार केला आणि हा निर्णय घेतला, त्यामुळे तेथून पुढे मंदिराचे पावित्र्य अबाधित राहील आणि संस्कृती रक्षणास मदतच होईल, असेही घनवट यांनी म्हटलं आहे.
नमस्कार, मी सुनील घनवट, महाराष्ट्र मंदिर महासंघाचा समन्वयक. आज पुण्यामध्ये जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये पुणे जिल्ह्यातल्या 71 मंदिरांनी आपल्या मंदिरांमध्ये ड्रेस कोड अर्थात वस्त्रसंहिता लागू केलेली हे आपण सांगितलं. आणि याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात आज अखेर 528हून अधिक मंदिरात वस्त्रसंहिता लागू झालेली. विशेष म्हणजे ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं भीमाशंकर देवस्थान आहे, चतुर्शृंगी देवीचं देवस्थान आहे, ग्रामदेवता कसबा गणपती आहे, कडेपठारचं खंडोबा देवस्थान आहे, बनेश्वर येथील महादेव मंदिर आहे. अशा अनेक मंदिरांनी आपल्या मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू केलेली आहे. मंदिराचं पावित्र्य मांगल्य जपण्यासाठी त्या ठिकाणी जे ऊर्जेचं स्थान असतं त्याचं पावित्र्य राखलं जावं या गोष्टीसाठी ही वस्त्रसंहिता असणार आहे. त्याचबरोबर व्यावहारिक अर्थाने बघितलं तर अनेक ठिकाणी व्यवहारामध्ये वस्त्रसंहिता, विद्यार्थ्यांचा गणवेश आहे, पोलिसांचा ड्रेस कोड आहे, वकिलांचा ड्रेस कोड आहे, मग मंदिरात ड्रेस कोड का असू नये? आणि म्हणून या ठिकाणी या ड्रेस कोडची एक अनिवार्यता लक्षात घेऊन मंदिरातलं पावित्र्य जपण्यासाठी हा निर्णय मंदिर विश्वस्तांनी घेतलेला आहे. आणि यामध्ये मंदिरामध्ये येताना भाविकांना एक विनंती आहे की आपण सर्वांनी येताना वस्त्रसंहितेचं पालन करावं, असं आवाहन महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने आम्ही आपल्याला करतो आहोत.
आज या ठिकाणी महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीनं पत्रकार भवनला आज पत्रकार परिषद झाली. तर त्या पत्रकार परिषदमध्ये मंदिर महासंघाच्या वतीनं या ठिकाणी वस्त्रसंहिता पूर्ण महाराष्ट्रात 528 मंदिरामध्ये कशी लागू करायची याविषयी चर्चा झाली आणि यापूर्वीच 71 मंदिरामध्ये ही वस्त्रसंहिता अतिशय नियोजनपूर्वक वतीनं लागू केलेली आहे आणि यापुढेही राहिलेल्या मंदिरामध्ये ही वस्त्रसंहिता लागू करण्यात येईल अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.